मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेअंतर्गत आजचा दिवस सातवा आणि आजच्या या सातव्या दिवशी आपण पहिल्यांदा 5 शब्द पाठ करणार आहोत आणि त्यानंतर 5 इंग्रजीची वाक्ये मराठीमध्ये आणि मराठीमधले वाक्य इंग्रजीमध्ये कसं बदलतात, कन्वर्ट करतात, ट्रान्सलेट करतात ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा 5 नवीन शब्द, त्यानंतर 5 वाक्य. तर आजची 5 नवीन शब्द इथं बोर्डावरती लिहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पहिला शब्द आहे आयलीड. स्पेलिंग आहे EIELID. Eyelid म्हणजे पापणी. डोळ्याची पापणी जी असते त्याला आपण आयलीड असं म्हणतो. त्यानंतर दुसरा शब्द आहे आयब्रो. त्याची स्पेलिंग आहे EYEBROW. Eyebrow म्हणजे भुवया. डोळ्यांवरती ह्या ज्या असतात याला आपण आयब्रो असं म्हणतो. त्यानंतर तिसरा शब्द आहे माउथ. MOUTH. Mouth. Mouth म्हणजे तोंड. ज्याने आपण बोलतो त्याला आपण इंग्रजीमध्ये माउथ म्हणतो, म्हणजे तोंड, माउथ. त्यानंतरचा चौथा शब्द आहे JAW, jaw. त्याला आपण जॉ म्हणायचं. जॉ म्हणजे आपला जबडा. हा जो जबडा असतो याला आपण जॉ असं म्हणतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर आजचा शेवटचा आणि पाचवा शब्द आहे BONE, bone. आणि याला मराठीमध्ये आपण हाडं म्हणतो. आपल्या शरीरामधले जी हाडं असतात ज्याच्यामुळं आपल्या शरीराला आकार येतो त्याला आपण इंग्रजीमध्ये बोन असं म्हणतो. तर आजची 5 शब्द आहेत आयलीड, आयब्रो, माउथ, जॉ आणि बोन. मित्रांनो, ही सर्व शब्द तुम्हाला वहीमध्ये लिहायचे आहेत आणि रोज न चुकता याला पाठ करायचे आहेत. तर ही आहेत आजची 5 नवीन वाक्ये. मित्रांनो, चला एक एक वाक्याचा आपण अभ्यास करूया. आज चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा सातवा दिवस आणि सातव्या दिवसाचे ही आहेत 5 वाक्ये. पहिल्यांदा मराठीतील वाक्य आपण बघूया आणि त्याचं रूपांतर किंवा ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये कसं करायचं आणि ते कसं बोलायचं हे आपण आज अभ्यासणार आहोत. मित्रांनो, मी आशा करतो तुम्ही ही सर्व वाक्ये रोज पाठ करत आहात आणि तुमचं इंग्रजी दिवसेंदिवस सुधारण्याचा प्रयत्न करत आहात. चला तर बघूया आजचा पहिला वाक्य. काल सुट्टी होती. बऱ्याचदा असं होतं, आपण शाळेला गेलेलो नसतो आणि आपली पालकं, आपले आई वडील, आजी आजोबा ते आपल्याला विचारतात, काल तू घरीच होतास? तर आपण तेव्हा म्हणतो काल सुट्टी होती. किंवा आपले वडील ऑफिसला काल गेलेले नसतात आणि तेव्हा ते म्हणतात की काल सुट्टी होती. तर तेव्हा आपण असं विचारतो, काल सुट्टी होती का? आपण असं विचारतो. प्रश्नवाचक वाक्य आहे. हा वाक्य कसं आहे? प्रश्नवाचक. काल सुट्टी होती का असं आपण त्यांना विचारतो. त्यावेळेस इंग्रजीमधून असं विचारणार, Was it a holiday yesterday? काल सुट्टी होती का? Was it a holiday yesterday? Was it a holiday yesterday? हा शब्द आहे यस्टरडे. यस्टरडे म्हणजे काल. चला दुसरं वाक्य बघूया. हे तू कसे करू शकतोस? बऱ्याचदा घरी असं होतं, आपण कधी कधी हे असं करून जातो जे आपल्या आईवडिलांना अपेक्षित नसतं, आपल्या लोकांना ते चुकीचं वाटतं आणि तेव्हा ते आपल्याला विचारतात. काय विचारतात? हे तू कसे करू शकतोस? हे चुकीचं आहे, हे तू कसे करू शकतोस? तेव्हा या वाक्याला इंग्रजीमधून कसे विचारणार? How can you do this? How can you do this? तू हे कसं करू शकतोस? How can you do this? प्रश्नवाचक वाक्य पुन्हा. त्यानंतर तिसरा वाक्य आहे, सकाळची वेळ होती. आपण एखादा प्रसंग एखाद्याला सांगत असतो किंवा आपण स्टोरी टेलिंगमध्ये हे वाक्य बऱ्याचदा वापरतो. सकाळचा प्रसंग होता किंवा सकाळची वेळ होती, त्यावेळेस त्याला इंग्रजीमध्ये कसं म्हणणार आपण? It was morning. It was morning. मॉर्निंगमध्ये R silent आहे. मित्रांनो, इंग्रजी खूप गंमतशीर म्हणजे मजेशीर भाषा आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपण आरचं उच्चारण करत नाही, तर बऱ्याचदा आपण ते जाणून बुजून करतो. इथं मॉर्निंगमध्ये आरचं उच्चारण आपण सायलेंट करतो, तर इथं म्हणूया it was morning. चला पुढं बघूया. तो का निघून गेला? पुढचं वाक्य आहे तो का निघून गेला. बऱ्याचदा काय होतं की आपण एखादा खेळ खेळत असतो सर्व मित्र एकत्र येऊन, आणि एखादा मित्र आपल्याला तो सोडून जातो, त्याच्या आईवडिलांनी बोलवलेलं असतं किंवा त्याला बॅटिंग मिळालेली नाही क्रिकेट खेळत असताना म्हणून तो चिडून निघून गेलेला असतो. तेव्हा आपण हा प्रश्न त्याला विचारणार, तो का निघून गेला? आपण आपल्या इतर मित्रांना हा प्रश्न विचारतो, तो का निघून गेला म्हणजेच why did he leave? LEAVE, leave म्हणजे निघून जाणे, सोडून जाणे. Why did he leave? प्रश्नवाचक वाक्य आहे. आज आपण बऱ्यापैकी प्रश्नवाचक वाक्य घेत आहोत. चला शेवटचं वाक्य आहे, तू का रडत आहेस?
बऱ्याचदा आपल्या घरी लहान मुलं त्यांच्या ज्या सुप्त इच्छा आहेत किंवा ज्यांची जी मागणी आहे आपण पूर्ण करत नसो किंवा त्यांची अवाजवी मागणी असते, तर त्यावेळेस ते रडत असतात. मग जेव्हा मुलं रडत असतात त्यावेळेस आपण त्यांना मराठीमध्ये कसं विचारतो? तू का रडत आहेस? आणि त्यालाच आपण इंग्रजीमध्ये असं विचारणार, Why are you crying? याच्यामध्ये क्राईंग हा शब्द आहे म्हणजे रडणे. तू का रडत आहेस? Why are you crying? तर मित्रांनो, ही आहेत आजची 5 वाक्ये. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेमधला आजचा 7वा दिवस आणि 7व्या दिवसाची ही आपण 5 नवीन शब्द आणि त्याचबरोबर ही 5 नवीन वाक्ये आपण अभ्यासलेली आहेत. मी सर्वांना एक विनंती करतो की ही वाक्य आणि ही 5 शब्द वहीमध्ये न चुकता लिहा आणि न चुकता त्याचं पाठांतर करा. आणि हा जर घरामध्ये तशी परिस्थिती असेल तर तुम्ही ही वाक्य घरामध्ये वापरण्याचा सुद्धा प्रयत्न करा. परिस्थिती नसेल तर तुम्ही परिस्थिती निर्माण करा आणि एक दिवस अवश्य तुम्ही इंग्रजी फ्लुएंटली न घाबरता आणि कॉन्फिडंटली बोलू शकाल. तर मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. आजचा 7वा दिवस आपण इथंच संपूया. परत उद्या भेटूया नवीन 5 शब्दांसहित, नवीन 5 वाक्यांसहित दिवस 8वा त्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.